Sarvmanthan news Maharashtra.
ट्रॅक्टर चालकांना मारहाण करून ट्रॅक्टर पळवून नेणारी टोळी गजाआड, स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकास मारहाण करून ट्रॅक्टर पळवून घेऊन नेणारी टोळीस दोन ट्रॅक्टरसह 11,37,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले आहे. या घटनेतील फिर्यादी अरुण सीताराम पवार, राहणार निपाणी निमगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, किशोर दत्तात्रेय धिरडे, राहणार भेरडापूर, तालुका श्रीरामपूर हे महाकाळ वडगाव येथून ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये ऊस भरून घेऊन अशोकनगर साखर कारखाना श्रीरामपूर येथे घेऊन जात असताना खोकर फाटा या ठिकाणी ट्रॉलीचे टायर पंक्चर झाल्याने ट्रॅक्टर व ट्रॉली रोडच्या कडेला उभे करून थांबलेले होते. त्यावेळी काळ्या रंगाच्या स्विफ्ट कारमधून चार अनोळखी आरोपींनी येऊन फिर्यादीस काहीतरी हत्याराचा धाक दाखवून फिर्यादी स्विफ्ट कारमध्ये बसून फिर्यादीचा ट्रॅक्टर बळजबरीने चोरून घेऊन गेल्याबाबत श्रीरामपूर तालुका पोलीस ठाणे गुरण 75/2024 भादंवि कलम 392, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी क्रमांक 1 अल्लाउद्दीन उर्फ अली इब्राहिम शेख, राहणार अंबिकानगर, शकील नजीर शेख, विशाल सुनील बर्डे, अक्षय श्रीराम जमधडे, सोहेल नशीर शेख, सर्व राहणार कोल्हार, तालुका राहाता, विवेक लक्ष्मण शिंदे, राहणार टाकळीभान, तालुका श्रीरामपूर असे असल्याचे सांगितले. वरील दोन्ही गुन्हे त्यांचा फरार साथीदार राहुल आहेर, पूर्ण नाव माहिती नाही, राहणार भोकर, तालुका श्रीरामपूर याच्या मदतीने केला असल्याचे सांगितले आहे. सदरची कारवाई श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, श्री वैभव कलुबर्मे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर व श्री डॉक्टर बसवराज शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग यांची सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, सोपान गोरे, पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, दत्तात्रेय गव्हाणे, रवींद्र कर्डिले, अतुल लोटके, गणेश भिंगारदे, फुरखान शेख, संतोष खैरे, रणजित जाधव, अमृत आढाव, मेघराज कोल्हे, किशोर सिरसाट, उमाकांत गावडे व अरुण मोरे यांनी केलेली आहे. Sarvmanthan news Maharashtra, Ahmednagar.
Nevasa police station हद्दीमध्ये 22 तारखेला एक ऊसाचा ट्रॅक्टर घेऊन फिर्यादी जात असताना त्याला रस्त्यात अडवून त्याला धारदार शस्त्राचा धाक दाखवून आणि त्याला स्विफ्ट या गाडीमध्ये बसवून आणि त्याचं ट्रॅक्टर हे बळजबरीने चोरून नेल्याची घटना झालेली होती. तशीच घटना श्रीरामपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पण झालेली होती. गुन्हा हा गंभीर स्वरूपाचे असल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Gore, PSI Dhakrao आणि त्यांच्यासोबतचं पथक नेमण्यात आलेलं होतं. पथकाने गुन्ह्याचा बारकाईने अभ्यास करून माहितीच्या आधारे अल्लाउद्दीन उर्फ अली इब्राहिम शेख, राहणार कोल्हार, याचा समावेश असल्याची पथकाला खात्री पटली. पथकाने त्याला ताब्यात घेतला असता त्याने त्याचे इतर सहा साथीदार यांचेसह मिळून हा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. गुन्ह्याच्या तपासकामी आरोपितांकडनं एक एअर पिस्टल, लोखंडी कट्टी, रोख रक्कम, गुन्ह्यात वापरले स्विफ्ट कार तसेच चोरीला गेलेले दोन ट्रॅक्टर हे हस्तगत करण्यात आलेले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.